पवार कुटुंबात फूट पडल्यानंतर आता पुन्हा एकदा पवार कुटुंबियांनी एकत्र यावं अशा भावना कार्यकर्ते आणि नेत्यांकडून सातत्याने होताना दिसतात. काही दिवसांपूर्वी अजित पवारांच्या मातोश्री आशा पवार यांनी सर्व पवार कुटुंब एकत्र येऊ देत आणि वाद संपू देत असं साकडं विठ्ठलाचरणी घातलं. त्यांच्या या विधानानंतर राजकीय वर्तुळात चांगल्याच चर्चा रंगल्या. आशा पवार यांच्या वक्तव्यानंतर आता राष्ट्रवादीचे नेते Chhagan Bhujbal यांनी मोठं वक्तव्य केलंय. राष्ट्रवादीचे नेते Chhagan Bhujbal यांना मंत्रिमंडळात स्थान न मिळाल्याने ते नाराज असल्याच्या चर्चा रंगल्यात. जहाँ नहीं चहना वहाँ नहीं रहना असं म्हणत त्यांनी मनातील खदखद व्यक्त केली होती. दरम्यान चार जानेवारी रोजी नवी मुंबईतील कळंबोलीमधील एका कार्यक्रमाला Chhagan Bhujbal उपस्थित होते. त्यावेळी आशा पवार यांच्या विधानावर त्यांनी आपली भावना माध्यमांसमोर उघड केली. दोन्ही पवार कुटुंब आणि ठाकरे कुटुंबियांनी एकत्र यावं, माझ्या त्यांना शुभेच्छा आहेत असं विधान त्यावेळी त्यांनी केलंय. त्यांच्या या विधानाने आता राजकीय वर्तुळात जोरदार चर्चा रंगल्यात. Chhagan Bhujbal नेमकं काय म्हणालेत पाहूयात.
नाही, माझ्या आमच्या शुभेच्छा आहेत. पवार कुटुंबाने एकत्र यावं, ठाकरे कुटुंबाने एकत्र यावं, आम्हाला आनंद आहे. मला काही फोन बिन आला नाही, मीडियातूनच तुम्ही जे काही बोलता तेवढं कळलेलं आहे. आता माझी नाराजी दूर झाली की नाही, मी करू तुम्हाला सांगत होतो का मी नाराज आहे, नाराज आहे, नाराज. आणि हे कोण बघणार हे तुमचं हे सगळं? मग लोक म्हणतील हे तर काय बघून बघून झाला, ते तुमचा हा चॅनल बंद करून टाका काय, त्यामुळे तो विषय सोडून द्या. कोणाचंही मंत्रीपद काढून आणि जाऊन ते मला मिळावं अशी इच्छा मी जन्मातही करत नाही. मी मी काय त्यांच्या राजीनाम्याची मागणी करत नाही. ती जे काही चौकशी ते होईल आणि जे काही करायचं ते मुख्यमंत्री आहेत, उपमुख्यमंत्री आहेत आणि जे काही चौकशी आहे ते पाहतील काय करायचं. एवढी तुम्हाला काय घाई आहे? आणि माझ्यासाठी तुझी घाई करायचं काही कारणच नाही कोणा.